घेऊया. मुंबईतल्या पश्चिम उपनगरांमध्ये पावसाची जोरदार हजेरी. उकाड्यापासून हैराण मुंबईकरांना दिलासा, तर ऑफिसला जाणाऱ्या चाकरमान्यांची तारांबळ. दोन दिवसानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये पुन्हा पावसाला सुरुवात. डोंबिवलीमध्ये फक्त पंधरा मिनिटात सदतीस मिलीमीटर तर कल्याणमध्ये दोन तासात सत्तेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद. पावसामुळे वातावरणामध्ये गारवा. मुसळधार पावसामुळेच डोंबिवलीतील स्टेशन परिसरात साचलं पाणी. अर्ध्या तासाच्या पावसातच पाणी साचल्यानं कल्याण डोंबिवलीतल्या नालेसफाईची पोलखोल. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे मुंबई अहमदाबाद महामार्गाची अक्षरशः चाळण. वाहतूक कोंडीसह चिखलातनं मार्ग काढताना वाहन चालक हैराण. ठाण्यामध्ये तीस ते पस्तीस वर्ष जुन्या अनधिकृत इमारतीचा स्लॅब कोसळला. कळव्यातील ओमकृष्ण अपार्टमेंटमधली घटना, तीन जण जखमी. मुंबईच्या मलाड परिसरात महिलेनं ऑनलाईन मागवलेल्या आईस्क्रीममध्ये मानवी बोटाचा तुकडा, उडाली खळबळ. यम्मो आईस्क्रीम इथनं केली होती आईस्क्रीमची ऑर्डर. मालाड पोलिसांकडून आईस्क्रीम कंपनी विरोधात गुन्हा दाखल. डोंबिवली एमआयडीसीमधील बेचाळीस केमिकल कंपन्या बंद करण्याचे राज्य प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे आदेश. डोंबिवली एमआयडीसीत एकूण एकशे ऐंशी केमिकल कंपन्या, दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर निर्णय. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानाबाहेर सुपरमॅक्स कंपनीच्या कामगारांचं आंदोलन. दोन वर्ष सुपरमॅक्स कंपनीचा प्रलंबित विषय मार्गी न लागल्यानं कामगार आक्रमक. सुपरमॅक्स कंपनीच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्र्यांसोबत बैठक. प्रलंबित मागण्यांबाबत लवकरात लवकर तोडगा काढण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आंदोलनस्थळी येत मुख्यमंत्र्यांनी साधला संवाद. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर राज्यात लागणाऱ्या प्रत्येक होर्डिंगसाठी राज्य सरकारची परवानगी बंधनकारक असणार. Hoarding M M R D A, M S R D C किंवा रेल्वेच्या हद्दीत असलं तरी त्याचे निकष आणि परवानगी राज्य सरकारकडनं घेणं बंधनकारक. भिवंडीमधल्या हंडी कंपाऊंड परिसरात रेड्याच्या हल्ल्यात चार जण जखमी, एकाची प्रकृती गंभीर. हल्ल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित. रेडा मालकाविरोधात गुन्हा दाखल. ठाण्यातल्या विरासत ज्वेलर्समधनं सेल्स बॉयनं सव्वा कोटींच्या दागिन्यांची केली चोरी. पोलिसांकडनं आरोपीला राजस्थानमधनं अटक. दीड लाखांच्या लाच प्रकरणामध्ये राज्याचे पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय संचालक तेजस गर्गे यांचं निलंबन. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची कारवाई.
मुंबई विद्यापीठाच्या पदवी अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षाच्या प्रवेशाची आज पहिली गुणवत्ता यादी जाहीर होणार. दोन लाख पन्नास हजार चारशे त्रेपन्न विद्यार्थ्यांकडनं प्रवेशपूर्व नोंदणी. दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस या पाच वर्षांसाठी मनसे अध्यक्ष म्हणून Raj Thackeray ंची एकमतानं निवड. मनसेची पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया आज मुंबईत पार पडली. Raj Thackeray ंच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसमोर प्रक्रिया पडली पार. भारतीय संविधानाप्रमाणे निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार मनसेची निवडणूक पार पडली. मनसे अध्यक्षपदी Raj Thackeray ंची नेमणूक झाली. त्यांना सगळे अधिकार असतील असा ठराव पास झाला. मनसे नेते बाळा नांदगावकर यांची माहिती. उद्धव ठाकरेंना झालेलं मतदान हे मराठी माणसाचं मतदान नाही, जनता मनसेची वाट पाहतीये, Raj Thackeray ंचा दावा. विधानसभेसाठी स्वबळावर दोनशे ते अडीचशे जागांवर मनसेची चाचपणी, Raj Thackeray ंची माहिती. सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढवण्याची मनसेची तयारी, बाळा नांदगावकरांनी दिली माहिती. विधान परिषद निवडणुकीसाठी भाजपनं कंबर कसली. पदवीधर निवडणुकीसाठी भाजपचा आज संध्याकाळी सात वाजता मुंबईतल्या रंगशारदा इथं मेळावा. उपमुख्यमंत्री फडणवीस आणि मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार उपस्थित राहणार. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे पालघर जिल्हा दौऱ्यावर, पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठीचा आढावा घेणार. कोकण शिक्षक मतदारसंघातले आमदार ज्ञानेश्वर म्हात्रेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घेतली भेट. ठाण्यातल्या शुभदीप निवासस्थानी म्हात्रे यांनी शिंदे यांच्याशी केली चर्चा. वायव्य मुंबई मतमोजणी केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेज मिळण्यास टाळाटाळ, ठाकरे गटाचा आरोप. आयोगाला पत्राद्वारे तक्रार. आयोगाचं उत्तर आल्यावर अमोल कीर्तीकर कोर्टात जाणार. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊतांची मुंबई सत्र न्यायालयात याचिका. माजी खासदार राहुल शेवाळेंच्या बदनामी प्रकरणी शिवडी न्यायदंडाधिकाऱ्यांनी बजावलेलं समन्स रद्द करण्यासाठी ठाकरेंची कोर्टात धाव. विधिमंडळ सचिवालयाकडनं कामकाज सल्लागार समितीची उद्या विधान भवनात बैठक. विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वाची. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बैठकीमध्ये होणार चर्चा. आणि यानंतर पुढची एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहूया. विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं युगेंद्र पवार यांना उमेदवारी देण्याची मागणी.